नमस्कार, कृषी कॉर्नर मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने व्यक्तीला एकापेक्षा अधिक बँक खाते ठेवण्यावर कोणतीही बंधने घातलेली नाहीत. अलीकडेच सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टमध्ये असा दावा करण्यात आला होता की आर बी आयने एकापेक्षा अधिक खात्यावर दंड आकारण्याचा नवा नियम लागू केला आहे. या अफवेमुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि अनेकांनी आपली अतिरिक्त खाते बंद करण्याचा विचार केला. परंतु प्रत्यक्षात अशी कोणतीही अधिसूचना आर बी आयकडून आलेली नाही. व्यक्तीला त्याच्या गरजेनुसार एकापेक्षा अधिक सेव्हिंग अकाउंट ठेवणे पूर्णपणे कायदेशीर आहे. आर बी आयचा अधिकृत स्पष्टीकरण. आर बी आयच्या नियमानुसार व्यक्तीला आपल्या सोयीप्रमाणे आणि आवश्यकता पाहून अनेक खाती ठेवता येतात. यावर कोणतेही दंड अथवा शिक्षा होणार नाही. रिझर्व्ह बँकेचे मुख्य उद्दिष्ट पारदर्शक आणि सुरक्षित बँकिंग सेवा पुरवणे आहे, लोकांची स्वातंत्र्य मर्यादित करणे नाही. त्यामुळे सोशल मीडियावर फिरणाऱ्या या चर्चांमध्ये अजिबात तथ्य नाही. आर बी आयने स्वतः या अफवांना खोडून काढले आहे. अधिकृत माहिती कुठे मिळेल? जर बँकिंग नियमाविषयी खरंच काही बदल झाले तर त्याची माहिती नेहमी आर बी आयच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असते. तसेच आपली बँक देखील ग्राहकांना नोटिफिकेशन देत असते. फक्त सोशल मीडिया वा अप्रमाणिक संदेशावर विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. कोणतेही खाते बंद करण्याचा किंवा बदल करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी नेहमी आपल्या बँकेशी संपर्क साधावा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. एकापेक्षा अधिक खाते ठेवणे पूर्णपणे कायदेशीर आहे आणि आर बी आयने अजिबातच यावर बंदी किंवा दंड लागू केलेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.